भयकथा, कोकणातील काळी जादू. कोकणच्या खोल द्यांमध्ये हिरव्या डोंगरांच्या आड दडलेलं एक गाव होतं, अंबोलीखेड. तिथल्या लोकांमध्ये एक अफवा पसरलेली होती. गावाच्या टोकाला असलेला पडक्या वाडा रात्री कुणीही ओलांडू नये, कारण तिथे काळी जादू केली जाते. एका रात्री मुंबईहून आलेली पूजा नावाची मुलगी गावात थांबली. गावक्यांनी तिला सावध केलं. रात्र काळी जादूची असते बाई, जाऊ नकोस त्या वाड्याकडे. पण कुतूहलाने पूजा एकटीच तिकडे गेली. पावसाचे थेंब कोसळत होते. वाड्याचे दार चर्र करून उघडलं. आतल्या ओसाड अंगणात तिला पांढऱ्या राखेचं वर्तुळ दिसलं. त्याच्या भोवती काळे कावळे बसलेले आणि मधोमध मानवी खोपडी ठेवलेली. अचानक कावळे आकाशात उडाले. वारा जोराने सुटला. अंगणात एक काळसर आकृती उभी राहिली. तिचे केस जमिनीपर्यंत लोंबत होते आणि डोळे लालसर. ती खर्जात म्हणाली, इथे आलेल्या परक्याचा आत्मा मीच घेते. तुला पळून जाण्याची परवानगी नाही. पूजाचे पाय थरथर कापू लागले. ती वळून बाहेर पळू लागली, पण दरवाजा आपोआप बंद झाला. भिंतींवरून सावल्या उतरू लागल्या. त्या सावल्या जणू तिला वेढून गिळू लागल्या. पूजा आरडाओरड करू लागली, मदत, मदत करा. पण तिच्या आवाजाचा प्रतिध्वनी वाड्याच्या भिंतीतच अडकला. त्या काळ्या बाईने राखेतला हात वर केला आणि मंत्रोच्चार सुरू केला. पूजेला वाटलं जणू तिचं शरीर हळूहळू हवेत खेचलं जातंय. विजेचा कडकडाट झाला आणि अचानक सगळं शांत. गावकरी दुसऱ्या दिवशी पहाटे वाड्याकडे गेले. अंगणात ताजं वर्तुळ तयार झालं होतं. मधोमध पूजाच्या केसांचा एक गाठ दिसत होता. पण पूजा मात्र कुठेच नव्हती. आजही लोक सांगतात, रात्री त्या वाड्याजवळ गेलात तर एखादी मुलगी रडत मदतीसाठी हाक मारते, पण जवळ गेल्यावर आवाज गायब होतो. ही होती कोकणातील काळी जादूवर आधारित भयकथा.